मुखातनं आता दुसरा एका दुसरी एखादी गवळण उद्या. हा हा.
आता मग गवळण म्हणली की तू नाही.
कशी जाऊ मी, कशी जाऊ मी, कशी जाऊ मी वृंदावना.
वा- मुरली वाजवितो काना.
मुरली वाजवितो वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो वाजवितो कान्हा. कशी जाऊ, कशी जाऊ मी, कशी जाऊ मी वृंदावना, कशी जाऊ मी, कशी जाऊ मी, कशी जाऊ मी वृंदावना. मुरली वाजवितो वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो वाजवितो कान्हा.
ते हांडवाले किती नाचती माझ्या ह्या गवळण.
हा. मुरली वाजवितो वाजवितो कान्हा.
कशी जाऊ मी, जाऊ मी वृंदावना, कशी जाऊ मी,
जाऊ
हा.
जाऊ मी वृंदावना. मुरली वाजवितो वाजवितो काना.
मुरली वाजवितो वाजवितो काना.
हाय की ह्याच्यात आहे की गाणं? हे काय बाय?
हा.
म्हणा आता.
त्याला गवळण. हा.
मुरलीच्या नादा लागला कृष्णा वाजा.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, घोंगडीवाला कांबळीवाला, घोंगडी कांबळीवाला ग, घोंगडीवाला कांबळीवाला, घोंगडी कांबळीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
ग, राधे पुसत घोंगडीवाला ग.
तुला पुसत
हा.
रात्री माझ्या मंदिराला निरोप सांगून गेला गो.
रात्री माझ्या मंदिरी आला निरोप सांगून राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला
गेला गो.
पुसत घोंगडीवाला ग.
हे राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
तुम्ही आमच्या दिंडीत या. तुम्ही दिंडीत विचारा आमच्या का नाही जमणार नाही तुम्हाच म्हणलं.
हो, हिचा पहिला नंबर असतो, येत आहे का तुम्ही?
हा हा.
दुसरा नंबर.
नाही आता म्हणायला- म्हणायला बी काय.
चालायचं का आपल्याला?
आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता, प्रसवला विश्व तोची सर्व हो जाणता, घडी मोडी हेळ मात्रे पाप पुण्य संचिता, भव दुःख कोण वारी तुझ वाचून चिंता, धर्म गागो तुझा तुची माझा कृपाळू राजा, जाणसी जीवी से गा सांगता सहजा, गातली घोळणी गा पुंडलिके वाळवंटी, पुंडर पंढरी पुण्य ठाव निरे भिवरे ती वा. रामकृष्ण हरी रामकृष्ण.
आंधळ्या पांगळ्याचा अभंग.
आंधळ्या पांगळ्याचा
आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता द्याव मज ते तवरी.
वरी तुझ्या दिनाचा सोयरा.
लय भारी ती म्हणते ही आता मी म्हणते ते मला आवडतो आंधळ्या पांगळ्याचं.
आंधळ्या
नाक गळे आकासारखे काय म्हणायचे मला तर विठ्ठलाचं काहीच माहिती नाही. त्या आका म्हणायची काय नाक मुक गळू लागले लाळ्या आणि शेव एवढा का माहीत
बाळसा गुणगुणाच तान ग, बाळसा गुणगुणाच तान, किती दिसतय गोजिरवान ग, किती दिसतय गोजिरवान.
किती
काय सांगता तुम्ही हो गाराणी ग गोकुळच्या नारी,
गोकुळच्या नारी
काय सांगत
काय सांगत ते तुम्ही हो म्हणजे गाराणी हो गोकुळच्या नारी. श्रीरंग माझा वेडा ग, श्रीरंग माझा वेडा, याला
श्रीरंग माझा त्याला नाही
त्याला नाही
नाही
दुसरा जोडा ग, याला नाही दुसरा जोडा.
दुसरा जोडा
तुम्ही याची संगत सोडा
हो
सोडा ग
ग
तुम्ही याची संगत जोड
गोकुळ
ग गो हा माझ्या आईला, माझ्या आईला आणि त्या आईला हा गोकुळ पाच वर्षाच माझ बाळ ग,
गोकुळच्या नारी. रामकृष्ण रामकृष्ण हरी माझा विठ्ठलच आहे वाटतं. पाच वर्षाच माझं बाळ का
अंगानी ग माझ्या खेळ ग,
आणि माझा खेळ
अंगणी ग माझ्या खेळ
का लटकाच घेता आळ ग गोकुळच्या नारी, का लटकाच
आळ गोकुळच्या नारी
घेत घेता ग
आळ घेत ग.
गोकुळच्या नारी
गोकुळच्या नारी.
सावळा ग चिमणा माझा ग, खावळा ग चिमणा माझा, गवळणीत खेळे राजा ग, गवळणीत खेळे राजा,
राजा गवळणी.
ये ये मग गजा ग गोकुळच्या नारी.
तुम्ही मोठ्या ढाल ग जाग गोकुळच्या नारी.
आता आले आले माझी गोकुळची नारा.
ए राधे
राधे तुला पुसत गोंगडीवाला गे,
राधे तुला पुसत घंगडी.
गोंगडीवाला ये.
इकडे या, आईच्या इकडे या, आज्या आईच्या मार्गाला या.
मला नाही चला की निघालोय आम्ही आता तुमच्याकडे. ताईला इथं बसून येऊ. चला पाणी पिऊन चहा.
हे माऊली, या जना माऊली आहेत. या जना माऊलींचं आपल्या वारकऱ्याच्या सेवेला फार मोठं योगदान आहे. या माऊलींनी आपल्या मुंबई ते पंढरपूर दिंडीच्या कार्याला जेव्हा आपलं दिंडीचं सगळं सामान आलं तेव्हापासून आमच्या ह्या माऊली, आमच्या रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा हे आमचे आमची जनाबाई आहे. त्यांचं नाव गाव काय माहीत नाही, हे जना माऊली आणि एक सकू माऊली, आणि ती मला आलीच नाही पूजेला.
हो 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 होय.
तर आता ह्यो काय ह्या आता ह्या यांची आता ही लेख झाली, ह्या माझ्या आईची ही लेख झाली.
एक नंबर एक नंबर आहे एवढी. होय
मग माझ्या आईला तुम्ही माझ्या आईच्या गोगावला जाणार.
काय दादा तू एकी घेऊन मग काय पोराने ह्यांना मे महिन्यात घेऊन येणे मी वाट बघते. लय भारी राहील उलट. आम्ही दोघी आपलं वशात नाही खाणार एका बाजूला करतो म्हणते.
ते त्यांच्याकडे त्यांच्या महिला मंडळ व्हायचं,
नाही वशात नाही खात मामा दोघीला एका बाजूला आमचं गॅस बीस सगळं आहे. आता बाबून घेतलं मला वेगळं गॅस.
पण महादेव मात्र.
म्हणलं आई सारखीच बडबडतीस. अरे म्हणलं तुझी बायको इकडं.